Uday Samant असे बोलू शकत नाही, कारण ज्या कामाचे भूमिपूजन सुरू आहे ती कामं उद्धव ठाकरे सरकार असताना त्या काळातील मंजूर कामे आहेत. या कामावर या विश्वासघाती नियमबाह्य सरकारने स्टे दिला होता. या सर्व कामांना कोर्टातून मी स्टे उठवला आहे, त्यानुसारच काम करीत आहे. याच्यावर कोणताही काही वाद नाही. याबाबतीत उदय सामंत यांनी चांगला अभ्यास करून बोलावं. जेव्हा मंडळ आयोगाची स्थापना झाली तेव्हा देवेंद्र फडणवीस जन्मालाच आले नव्हते. प्रत्येक समाजाला खोटे आश्वासन देत आहेत. धनगर समाज, लिंगायत समाज आणि मराठा समाज यांना किती वेळा म्हटलं आमची सत्ता येऊ द्या, आम्ही तुम्हाला एका कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो, असे वक्तव्य कित्येकदा देवेंद्र फडणवीस यांनी केले, पण आजपर्यंत दिलं का? दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आमचं सरकार आलं तर विदर्भ वेगळा करू, त्याशिवाय मी लग्न करणार नाही. लग्न केलं का त्यांनी की ते बिचारे अजून अविवाहित आहेत. ओबीसी समाजाला सुद्धा कळून चुकलं की छगन भुजबळ ओबीसीची बाजू घेत आहेत, तर काही दिवसात त्यांचा ढोंगीपणा हा समोर येईल. त्यांची तब्येत लवकर दुरुस्त होवो अशी मी देवाला प्रार्थना करतो. परंतु या छगन भुजबळांचा दोष नाही, कारण त्यांना भाजपाच्या एका मोठ्या नेत्यांनी म्हटलं की तुम्ही सध्या जामिनावर आहात, आक्रमक व्हा. त्यामुळे छगन भुजबळ यांना आक्रमक व्हावं लागलं.
ओबीसी समाजाला देखील आता कळून चुकलंय की छगन भुजबळ हे जे ओबीसी समाजाची बाजू घेत आहेत त्यातला खरा ढोंगीपणा हा बाहेर येईल. त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी अशी मी देवाला प्रार्थना करतो. परंतु याच्यामध्ये छगन भुजबळांचा फार दोष नाही आहे. छगन भुजबळांना भाजपाच्या एका वरिष्ठ नेत्याने बोलावून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही आता जे आहात ते जामिनावर आहात, आक्रमक व्हा. त्यामुळे छगन भुजबळांना आक्रमक व्हावं लागलं. मंडळ मंडळ आयोग कधी स्थापन झाला?
देवेंद्र फडणवीस म्हणतात.
झाला कधी? तेव्हा देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय? देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय? देवेंद्र फडणवीस काय बोलतात यापेक्षा आता प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक समाजाच्या भावनेचा आधार घेऊन, भावनेला हात घालून, प्रत्येक समाजाला खोटी आश्वासनं देऊन आज ते सगळे समाज जे अस्वस्थ झाले ते कोणामुळे झालेत? धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये मी मला माझी सत्ता आणा, पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देतो. किती कॅबिनेट झाल्या देवेंद्र फडणवीसांच्या? राज्याचे मुख्यमंत्री पण झाले, दिलं का? मराठा समाजाला आरक्षण मीच कायमचं टिकाऊ मिळवून देऊ शकतो सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी दिलं का? आता त्या ठिकाणी जैन समाज आपल्या ह्याला तुमच्या लिंगायत समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं, दिलं का? कुणबी समाजाला सांगितलं की राज्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बंद आहेत, त्या निवड माझं सरकार आणा, दोन महिन्यात मी तुम्हाला आरक्षण आणून देतो. आता सरकार येऊन अठरा महिने झाले, दिलं का?
काय सांगितलं होतं एकोणीसशे एकोण दोन हजार एकोणीसच्या पूर्वी माझं सरकार महाराष्ट्र दोन हजार चौदा पूर्वी माझं महाराष्ट्र सरकार आणा, न माझं सरकार जर तुम्ही आणलं तर मी वेगळा विदर्भ करून दाखवीन, नाहीतर मी लग्नच करणार नाही, असे देवेंद्र फडणवीस बोलले ना, ते अजून बिचारे अविवाहित आहेत. आपण गोंदियामध्ये आहोत, मी गोंदियामध्ये राज्याचा नेता म्हणून आलोय, त्यामुळं कोण काय तिकडं म्हणतं ते मी तिकडं बघेन, इकडं बघायची काय गरज आहे?
वेगळे करतात. श्रेयवाद लुटत आहेत.
कोण उदय सामंत? उदय सामंत कोण? उदय सामंतांना उदय सामंत असं बोलतील असं मला वाटत नाही, परंतु जी माझ्या मतदारसंघामध्ये मंजूर झालेली कामं आहेत ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये मंजूर झालेली आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये मंजूर झालेल्या कामांना या नियमबाह्य आणि विश्वासघातकी सरकारनं स्टे दिला होता. आपण त्यांना विनंती करून बघितलं पण ते ऐकले नाहीत, म्हणून आपण हायकोर्टामध्ये गेलो आणि तुम्हाला अभिमान वाटेल, जे जे म्हणून काँग्रेस बरोबर, जे जे म्हणून राष्ट्रवादी पवार साहेबांच्या बरोबर, जे जे उद्धव साहेबांबरोबर आमदार राहिले त्या सगळ्यांचा मी स्टे उठवला, त्याची ती कामं आहेत. उद्धव उद्धव उदय सामंतांनी मंत्री झाले म्हणजे सगळा काय त्यांना अभ्यास आहे, त्यांना असं काय नाही, त्यांनी बोलतात ते जर असं बोलले असतील तर मी त्याचा समाचार घेईनच, सोडणार नाही. पण त्यांनी तुम्ही म्हणता म्हणून मी काय ऐकलेलं नाही, ते अभ्यास करून बोलावं एवढाच मी त्यांना सल्ला देईन. शंभर टक्के बरोबर आहे. शेवटी परवांच्या दिवशी मराठा समाजावरच्या आरक्षणासंदर्भात जी चर्चा झाली त्या संदर्भामध्ये मी माझी भूमिका आणि माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका ही स्पष्टपणे मांडलेली आहे. आणि त्यामुळं काही लोक ओबीसी समाजाला पुढे करून या महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न, दोन समाजामध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न आणि आपलेलं संपलेलं नेतृत्व पुन्हा प्रस्तावित करण्याचा जे लोक प्रयत्न करत होते त्यांचं पार ढोंग उघड झालं. मी काय विचारला प्रश्न की ओबीसी समाजाला दिलेलं आरक्षण काढून घेण्याचा कुठला पक्षाचा नेता बोलला म्हणून तुम्ही हे वातावरण बिघडवताय, असं एकही नाही. दोन हजार तेरा चौदाला सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरकारमध्ये जे पहिल्यांदा आरक्षण मंजूर झालं तिथं सुद्धा आता ज्यांना ज्यांना आरक्षण दिलेलं आहे त्यांच्या कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता अधिकचं आरक्षण सोळा टक्के मराठ्यांना आणि पाच टक्के आरक्षण मुस्लिम समाजाला दिलं गेलं होतं. त्यामुळं हे जो कांगावा पिटवला जातोय की ओबीसीचं आरक्षण काढण्याचं सांगतायत, कोण सांगताय? तुम्हीच बोलताय. आणि म्हणून ते आता जी काही परिस्थिती आहे आणि ते ब-, बच्चू कडूंना सुद्धा मान्य झालं आणि बच्चू कडूंनी सुद्धा त्याला अगदी खुलेआमपणे समर्थन दिलं.
शिवसेना मंडळ.